ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
घर चुकलेल्या मुलांना सुरक्षितरित्या उल्हासनगर पोलीस ठाण्यात पालकांशी मिळवून देण्याचं कौतुकास्पद कार्य भाजप नेते अमित वाधवा आणि सचिन अहिरे यांनी केलंय. त्यामुळे त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. उल्हासनगर कॅम्प 1 मधील बसवेश्वर मंदिर येथे राहणाऱ्या कुटुंबातील दोन लहान मुले दुपारच्या सुमारास घराबाहेर खेळत होती. ती खेळत असताना घरापासून दूर गेली. घरी परत जाण्याचा रस्ता कळत नसल्यामुळे रस्त्याच्या शेजारी रडत उभी होती. त्यावेळी तिथून जाणारे भाजप नेते अमित वाधवा आणि सचिन अहिरे यांच्या निदर्शनास आले. त्यांनी त्यांच्याशी संवाद साधत गाडीत बसून उल्हासनगर पोलीस ठाण्यात आणलं. घडलेला प्रसंग पोलिसांना सांगत दोन्ही मुलं पोलिसांच्या ताब्यात दिली. तोपर्यंत घरातल्यांनी मुलांचा शोध घ्यायला सुरुवात केली होती. मुलांचे आई वडील आणि आजोबांनी परिसर पिंजून काढला, मात्र मुलं मिळत नसल्यानं त्यांनीही उल्हासनगर पोलीस ठाणे गाठलं. तिथे दोन्ही मुलं चॉकलेट खात पोलीस ठाण्याच्या बाकड्यावर बसलेली दिसली. मुलांच्या पालकांनी भाजपाचे अमित वाधवा आणि सचिन अहिरे यांचे आभार मानले.
माझे नाव इरया सिद्धय्या जंबगे स्वामी, राहणार बसवेश्वर मंदिर, उल्हासनगर 1. माझे राहत्या घरातून माझे दोन नाती आणि एक नातू खेळता खेळता बाहेर पडले. हां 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 12:30 वाजता खेळता खेळता बाहेर पडले. सगळे घरात होते, आम्ही बाहेर गेलो होतो. नंतर आपल्या असं आम्हाला समजलं की मुलं बाहेर खेळता खेळता निघून गेले. मग शोधाशोधी केले. पुढे साधुबेला शाळेजवळ आमचे ओळखीचे BJP नेता अमित वाधवा आणि सचिन अहिरे यांना ते मुलं भेटले.
अमित वाधवा, सचिन अहिरे.
नंतर त्यांनी पोलीस चौकीमध्ये आणून हजर केले. नंतर आम्हाला सांगितले, फिरता आपलं आपलं स्वतः स्वतः इकडे पोलीस चौकीत आलो. त्यावेळी इथं मग दोन्ही नाती बसले होते. आमच्याच आहेत म्हणून त्यांना साहेबांना सांगितले. नंतर आपले सगळे खातं जमा करून आम्हाला सोडून दिले. धन्यवाद.
आज सकाळी 12 वाजताच्या सुमारास मी सकाळी घरातून बाहेर येत असताना मी आणि अमित वाधवा जे उल्हासनगर युवा नेता आहेत, तर आम्हाला असं आढळण्यात आलं की दोन पोरं रडत होते. त्यांची विचारणा केल्या असता आम्हाला माहीत पडलं की ते हरवले. त्याच्यानंतर अमित वाधवा हे काही कारणास्तव बाहेर गेले असता मी त्यांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलो. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सदैव असेच कामं करत राहू आणि करत राहणार. याच्यापुढेही आम्ही असे काम केले आणि उल्हासनगरमध्ये अमित वाधवा हे खूप सक्रिय आहे. गौरक्षा असो या मागच्या टायमाला साधुबेला शाळाच्या परिसरातच अशा बायकाचोर महिलांनाही अमित वाधवा आणि आम्ही अरेस्ट करून पोलीस स्टेशनमध्ये जमा केलं. तर आम्ही हे सदैव कार्यक्रम चालूच राहू. याच्याबाबत कोणाला कोणतीही मदत हवी असेल तर आम्हाला नक्कीच सूचना द्या. अमित वाधवाच्या नेतृत्वात आम्ही या शहराचा विकास आणि या शहराचे जे कोणी अडथळा टाकत असतील या कोणतेही मिसिंग कंप्लेंट असतील आमच्या बाबतीत आम्ही ते सॉल्व्ह करू.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.